जिथं ज्या नदीवर 31 डिसेंबर रात्री 12 वाजल्यापासून घनघात युद्ध सुरू होतं, ती भीमा नदी, भीमा कोरेगाव येथे असणारी त्या नदीला आपण, ती नदी बघण्यासाठी आपण त्या ठिकाणी चाललोय.
सविनय जय भीम आणि 207व्या विजय दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भीमा कोरेगावच्या विजय स्तंभाच्या ठिकाणी महाराष्ट्रातील नव्हे तर देशभरातील तमाम आंबेडकरी अनुयायी येतात. बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या पूर्वजांनी केलेल्या या शौर्याचं, या पराक्रमाच्या ठिकाणी.
जय भीम, नमो बुद्धाय, जय माता रमाई. ramai kannya या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. तर आज 31 डिसेंबर म्हणजे 2024चा शेवटचा दिवस आणि म्हणजेच अर्थातच आपण आता या ठिकाणी आलो आहोत भीमा कोरेगावला. तर भीमा कोरेगाव या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दरवर्षी 1 तारखेला यायचे. तर याचं कारण आपणा सर्वांनाच माहीत आहे, कारण या दिवशी म्हणजे 31 डिसेंबरच्या रात्री 12 नंतर पेशवे आणि 500 महार, 28,000 पेशवे आणि 500 महारामध्ये झालेल्या युद्धामध्ये हा विजय झालेला हा आणि तो विजयाचा स्तंभ इथे उभारला गेलाय. आणि या स्तंभाला येथील आपलं ज्यांनी जे शहीद झालेले आहेत, जे वीर शहीद झालेले आहेत, त्यांना अभिवादन करण्यासाठी, त्यांना मानवंदना देण्यासाठी आपले बाबासाहेब दरवर्षीच्या ठिकाणी येत असतात. आणि त्यांचं बाबासाहेबांचंच आपण बाबासाहेबांनीच घालून दिलेला आपल्याला नियम किंवा बाबासाहेबांनी दिलेले विचार त्याचं पालन करत दरवर्षी करोडोच्या संख्येनं हा इथं जनसमुदाय जमत असतो. आणि तर याही वर्षी म्हणजे आज 31 डिसेंबर आहे, तर येथील आपण व्यवस्था बघतच आहोत. प्रत्येक वर्षी जास्तीत जास्त प्रमाणात लोक येतच असतात. हे बघा, या वर्षीचं जे स्वरूप आहे स्तंभाचं, या वर्षीचं जे स्तंभाचं स्वरूप दरवर्षी छानच असतं, परंतु या वर्षी त्याही पेक्षा वेगळा स्वरूप दिसतोय आपल्याला. तर या ठिकाणी वेगळेपण काय दिसतंय, तर स्तंभावरती यावर्षी भारतीय संविधानाचं प्रियंबल, त्याचप्रमाणे यावर्षी बाबासाहेबांची प्रतिमा या स्तंभावर लावलेली आपणास दिसत आहे. संविधानाचं प्रियंबल आणि बाबासाहेबांचं, आणि तेच हा जो देखावा आहे ते सजावट जे आपण पाहतोय ते एकदम मनमोहक अशी डोळ्यांचे पारणे फिटतील अशा प्रकारची ही सजावट आपण या ठिकाणी बघत आहोत. 1 जानेवारीच्या अगोदरच 8 दिवसापासूनच येथील व्यवस्थापनाला सुरुवात झालेली असते. तर येथील व्यवस्थापन कशा स्वरूपाचं आहे आणि कसं नियोजन केलंय, कशी व्यवस्था केली सुरक्षेच्या दृष्टीने किंवा तर प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी सर्व सोयी सुविधांनी आयोजित केलेलं. भंते समूह देखील अगोदरच भंतेजी पण येत असतात. अगोदरच मानवंदना देण्यासाठी भंते समूह तसेच सर्व स्तरातील भारताच्या कानाकोपऱ्यातून देशाविदेशातून इथं अगोदरच म्हणजे 30 तारखेपासूनच लोक यायला सुरुवात आणि त्याच्या अगोदर व्यवस्थापन अगदी 8-10 दिवस अगोदरपासूनच सुरू होत असतं. तर हे अशा प्रकारचं इथं व्यवस्थापन असतं. कोणत्याही प्रकारची इथे कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये या दृष्टीने इथे संपूर्णपणे सुरक्षेच्या सोयी केलेल्या आहेत. सुरक्षेच्या सोयीबरोबरच इथं खाण्यापिण्याच्या सर्व संपूर्ण सोयी सुविधासह या ठिकाण आपल्याला बघायला मिळत आहे. आणि तसेच आता आपण तेच सातत्याने इथे सर्व संपूर्णपणे प्रशासन कामाला लागलेलं आहे. इथं कुठे कचरा पडू दिला जात नाही. इथे येणाऱ्या जाणाऱ्यांची गैरसोय होऊ नये. भारताच्या कानाकोपऱ्यातून देशाविदेशातून येणारे इथं धम्म बांधव आहेत. तर हे सगळे साफसफाई करणारे आपल्या ताई वगैरे इथं आपल्याला दिसत आहेत. म्हणजे थोडक्यात काय तर इथं संपूर्ण व्यवस्था केली जाते हे आपण बघत आहोत. इथे भंते समूह. तर या ठिकाणी आता आपण एक मिनिट, आपण भीमा कोरेगाव या ठिकाणी आलो आहोत आणि इथे आल्यावर तर इथे आपल्याला या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या राज्य कार्यकारिणी सदस्य आदरणीय शमीभा पाटील आपल्याला इथे भेटले आहेत आणि आपण आता त्यांच्याशी चर्चा 2 मिनिटाची बाईट घेणार आहोत. तर जय भिम, जय भिम मॅडम.
सर्वप्रथम सर्वांना सविनय जय भिम आणि 207व्या विजय दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. भीमा कोरेगावच्या विजय स्तंभाच्या ठिकाणी महाराष्ट्रातील नव्हे तर देशभरातील तमाम आंबेडकरी अनुयायी येतात. बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या पूर्वजांनी केलेल्या या शौर्याचं, या पराक्रमाच्या ठिकाणी अभिवादन करून आपल्या त्या स्मृतींना उजाळा देतात की आमची परंपरा या देशाच्या मूळ निवासींची परंपरा आहे. या देशाच्या इतिहासाच्या जडणघडणीमध्ये इथल्या मनुवादी, जातीवादी व धर्मांध व्यवस्थेच्या विरोधात आजपासून नाही तर गेल्या हजारो वर्षापासून आम्ही लढत आलो आहोत आणि लढत राहणार. या स्मृती जागविण्यासाठी व एक ऊर्जा घेण्यासाठी या ठिकाणी तमाम महाराष्ट्रातून भीम अनुयायी येतात, अभिवादन करतात. मी देखील आपल्या सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करेन की आपल्या पूर्वजांचं स्मरण, त्यांच्या पराक्रमाचं स्मरण व त्यांनी इथल्या ज्या जुलमी आणि जातीय व्यवस्थेच्या विरोधात संघर्ष केला होता त्या संघर्षाचं स्मरण करत बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानिक मार्गाने आपण देखील सगळ्यांनी सोबतीने उभं राहणं व येणाऱ्या काळाची पावलं ओळखून इथल्या मनुवादी व्यवस्थेला आपण उत्तर देणं ही आपली जबाबदारी आहे.
आणि
तर 207व्या या विजय दिनाच्या निमित्तानं आपण सगळेचे सगळे नक्कीचा संकल्प करूया आणि बाबासाहेबांना अपेक्षित असलेला भारत बौद्धमय करणं, अर्थातच इथे असलेली लोकशाही व सर्वांना समानतेची व्यवस्था रुजू करणं यासाठी एकमेकांसोबत राहूया. सविनय जय भीम.
जय भीम. खूप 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 धन्यवाद. Wow, great great. तर आता आपण जिथं ज्या नदीवर 31 डिसेंबर रात्री 12 वाजल्यापासून घनघाती युद्ध सुरू होतं ती भीमा नदी, भीमा कोरेगाव येथे असणारी त्या नदीला आपण, ती नदी बघण्यासाठी आपण त्या ठिकाणी चाललोय. तर आपण चला येऊ.
तर याच भीमा नदीच्या तीरावर 31 डिसेंबर 1818 रात्री 12 नंतर घनघाती युद्ध सुरू झालं. 28,000 पेशवे आणि 500 महारामध्ये हे युद्ध इथं पहाटे 4 वाजेपर्यंत युद्ध चालू होतं आणि या युद्धामध्ये 28,000 पेशव्यांचा पाडाव केला 500 महारांनी आणि त्या 500 महारामधले 21 महार हे शहीद झाले आणि 479 महार इथे विजयी झालेले त्यांना दुसऱ्या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलं होतं. तर असा हा भीमा कोरेगावचा विजयाचा दिवस म्हणजे आणि इथंच ते युद्ध झालं म्हणून हा स्तंभ ब्रिटिशांनी या ठिकाणी उभारलेला आहे. आता आपण स्तंभाला भेट देऊन आलोय. तर अशा प्रकारे ह्या नदीच्या तीरावर ही नदी साक्ष देते त्या वीरांची. ही नदी, ही भीमा नदी साक्ष देते त्या 500 महारांच्या विजयाची. तर धन्यवाद, आपण हे बघितलेले आहे. हे सर्व विविध साहित्यांचं स्टॉल लागलेले आपल्याला दिसत आहेत, पुस्तकांचे स्टॉल आहेत, तसेच आरोग्यभूत आपल्याला दिसत आहे, हिरकणी कक्ष दिसत आहे, बाल विकास विभाग दिसत आहे आपल्याला. सर्वच परी म्हणजे सर्वच बाजूनी सर्व सोयी सुविधांशी इथं सगळी जय्यत तयारी झालेली आहे उद्यासाठी, कारण ते देशाविदेशातून भारताच्या कानाकोपऱ्यातून येथे समाज बांधव मोठ्या निष्ठेने या वीर सैनिकांना मानवंदना देण्यासाठी येत असतात आणि त्यांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून त्याचं नियोजन अगदी 8 दिवस अगोदरच करण्यात येत असतं. तर आपण या ठिकाणी पाहत आहोत आणि ह्याच्या अगोदर पण आपण पाहिलेलं आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त करण्यात आला आहे. तसेच कितीतरी हजार समता सैनिक सुद्धा तैनात आहेत या ठिकाणी. आपण आता त्यांच्याशी चर्चा करणारच आहोत, येथील व्यवस्थेबद्दल जाणून घेणारच आहोत. पिण्याच्या पाणी सुद्धा किती टँकर आहेत बघा, पिण्याच्या पाण्याच्या टँकर. सभांचे इथे हॉल उभारले, ठिकठिकाणी मंडप वगैरे घालण्यात आलेले आहेत. तर आपण पाहतच आहोत संपूर्ण हा परिसर, या परिसरामध्ये संपूर्ण सभांचे वगैरे आयोजन केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे इथं दिसतंय. तसेच विविध वस्तू किंवा कॅलेंडर्स, पुस्तकं, शालेय, तसेच बाबासाहेबांचं साहित्य वगैरे इत्यादी सर्वांचे स्टॉल इथं लागलेले आपल्याला दिसणार आहेत. तशा प्रकारचे ते व्यवस्थापन केलेले हे रुग्णालय, रुग्णवाहिका सुद्धा आहेत इमर्जन्सीसाठी. इथं सर्वच अजूनही. तर येथील ही सोय दिसत आहे आपल्याला. हे पोलीस नियंत्रण, ठिकठिकाणी पोलीस तैनात आहेत. त्याचप्रमाणे समता सैनिक दल सुद्धा तैनात आहे. इथे घाण वगैरे होऊ नये म्हणून अशा कचरा गाड्यांची सोय केलेली आहे ठिकठिकाणी. कुठेही तुम्ही बघा, इथे संपूर्ण स्वच्छ वातावरण आहे, कुठेही कचरा नाही या परिसरामध्ये. भीमा कोरेगाव स्तंभाच्या या जो परिसर आहे तर इथे कुठेही अशी अस्वच्छता नाही. तसेच इथं बघा आपण बघतोय महिलांच्यासाठी शौचालय सर्वांसाठी आणि असंख्य असे शौचालय आहेत. आणि तसेच ते घाण होऊ नये यासाठी सुद्धा ठिकठिकाणी स्वच्छता रक्षक तिथं ठेवलेले आहेत. तसेच पाणी पिण्याची सोयसुद्धा मुबलक प्रमाणात आहे. तरी स्वच्छतागृह आहे तिथे, इथे सर्वांच्यासाठी असंख्य अशी स्वच्छता, तसेच मुबलक असं पिण्याच्या पाण्याची सोय देखील केलेली आहे. इथे टँकर दिसतात आपल्याला, पिण्याच्या पाण्याचे आहेत, हे कॉर्पोरेशनचं पाणी आहे. तसेच इतरही सुविधा इथं आपल्याला दिसतात. स्वच्छता ग्राहक आहेत हे स्वच्छता करणारे. आणि तसेच काही लोक तर अगोदरपासूनच इथं येऊन राहिलेले आहेत. तसेच इथं पुणे जिल्हा परिषदच्या वतीने, पंचायत समिती हवेलीच्या वतीने शौचालय सुविधा, पिण्याच्या पाण्याची सुविधा, आरोग्य सुविधा, हिरकणी कक्ष, निवारा शेड हे दिसतंय. राहण्यासाठी लोकांना राहण्याची सोय आहे आणि कचऱ्याच्या गाड्या सुद्धा दिसत आहेत. राहण्यासाठी कक्ष, हे बघा कक्ष, ठिकठिकाणी ठिकठिकाणी कक्ष सर्वच कधीपासूनच आलेले आहेत. आणि काही लोकांनी ना स्टोव घेऊन आलेले आहेत, जेवण बनवून खातात, इथेच राहतात.
गर्दी होते.
हा स्तंभ
सर्वांना सूचना आहे, आतमध्ये पार्किंग केलेले वाहने सर्व बाहेर घेऊन जावा.
यावर्षी मात्र स्तंभाचं डेकोरेशन वेगळ्याच पद्धतीने, म्हणजे अतिशय सुरेख. म्हणजे यावर्षी थोडासा वेगळेपणा असा आहे की आता यावर्षी 207वा शौर्य दिनाच्या निमित्ताने स्तंभावर महामानव बोधिसत्व भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाचे प्रियांबल अशी रचना केलेली आहे. तर आपण पाहू शकता अतिशय सुरेख पद्धतीनं हा स्तंभ सजवण्यात आलेला आहे. हे बघा.
उत्तरेकडील अँटी हॉकर स्क्वॉडचे अधिकारी व पूर्वेकडील अँटी हॉकर स्क्वॉडचे अधिकारी तात्काळ उत्तरेकडच्या बाजूला यायचे.
तर या ठिकाणी सर्वच बाजूनी सर्व सोयी सुरक्षितरित्या उपलब्ध आहेत. आता लोकांची गर्दी व्हायला सुरू झालेली आहे.
जयस्तंभाकडील रॅम्पच्या इथे असलेले पोलीस बंदोबस्त अधिकारी,
गर्दी सुरू झाली आहे, लोकांची संख्या वाढू लागली आहे.
जयस्तंभाच्या पूर्वेकडील Hawker team, anti hawker team.
आता गर्दी.